Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आदिवासी विकास आयुक्तालय यामध्ये जे काही वेकन्सी आलेल्या होत्या 2024 मध्ये, सो त्या रिगार्डिंग जे काही आहे न्यू अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि यामध्ये गृहपाल या पदाची जी काही गुणवत्ता यादी आहे, अमरावती विभाग यामधले जे काही सिलेक्टेड स्टुडंट्स आहेत किंवा त्यासाठी जी गुणवत्ता यादी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वॅकन्सी आहेत, ज्यामध्ये असेल ANM, GNM, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसिस्ट, या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये पहा या बऱ्याचशा पोस्ट आहेत. सो या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि ही बॅच तुम्ही परचेस करू शकणार आहात 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो पहा, तुम्हाला माहितीच आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचा सिलेबस जो आहे तो अपडेट झालेला आहे. सो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमचा जो सिलेबस आहे तो बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, आज सध्या मार्केटमध्ये तुम्हाला अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली नोट्स आणि ई बुक अवेलेबल होणं पॉसिबल नाही आहे, पण जर तुम्ही बॅच जॉईन केली तर अकॅडमीमधून तुम्हाला जो सिलेबस आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. आणि पहा, फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी देखील बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय 3000 रुपीजमध्ये. आणि यामध्ये पहा, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली. आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगच प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची आहे असेल तर तुम्ही 3000 रुपीजमध्ये बॅच जॉईन करू शकता आणि याची व्हॅलिडिटी मात्र 1 इयर एवढी असणार आहे. सो यामध्ये तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर होणार आहे आणि जे काही लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. सो पहा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत. ठीक आहे. सो पहा, यामध्ये आपण पाहूयात जे काही आदिवासी विकास विभाग आहे त्या रिगार्डिंग अमरावती विभागामध्ये जे काही गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेले स्टुडंट्स आहेत त्यांची नावं आपण पाहूयात आणि बघा अपडेट काय आहे. तर ही जी काही आदिवासी विकास विभाग होता त्यामध्ये 5/10/2024 रोजी यामध्ये 17 पदांकरिता 611 जागांसाठी जी काय आहे ती ऍडव्हर्टाईज आलेली होती. आणि गृहपाल स्त्री या पदाकरिता IBPS नी जी काही एक्झाम कंडक्ट केलेली होती ती 9 एप्रिल 2025 ला एक्झाम कंडक्ट केलेली होती. सो या रिगार्डिंग बघा, या रिगार्डिंग बघा, नाशिक, ठाणे, अमरावती आणि नागपूर या विभागांतर्गत एक्झाम झालेली होती. सो त्यामध्ये अमरावती विभागामध्ये बघा, कमीत कमी गृहपाल स्त्री या पदाकरिता 45% ज्या काही स्टुडंट्सना मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे टोटल तुमची 200 मार्काची एक्झाम होती, त्यातला 45% ज्या स्टुडंटना त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत त्या स्टुडंट्सची जी लिस्ट आहे ती डिक्लेअर केलेली आहे. ठीक आहे. सो ही लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकताय tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन. सो ही वेबसाईटची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही गुणवत्ता यादीत हे चेक करायचं असेल तर तुम्ही या लिंकवरती जाऊन तुमचं नाव चेक करू शकताय. सो बघा, अमरावती विभागामध्ये ज्या स्टुडंट्सचं नाव गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे ओपन कॅटेगरीमधून. सो मनीषा देवकर यांना 83 मार्क्स मिळाले आहेत. सेकंड पहा, जे काही आहे नेम ते आहे रेखा बडे. सो यांना किती मार्क्स आहेत तर 65 मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. थर्ड नेम बघा, OBC कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं होतं प्रियंका काळे. सो त्यांना देखील 64.68 म्हणजे 64.68 एवढे मार्क मिळालेले आहेत. पाचवं जे नेम आहे ते SC कॅटेगरीमधून रुपाली बोवाटे यांचं आहे. सो यांना 82.45 एवढे मार्क्स मिळालेले आहेत. सो आणखी बघा, सो हे जे काही गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेले जे स्टुडंट आहेत ते टोटल 85 आहेत. लास्ट बघा, स्वाती बडे यांना 66.90 मार्क्स मिळालेले आहेत. यांनी NTD कॅटेगरीतून फॉर्म फिलअप केला होता. त्यानंतर पहा, SEBC कॅटेगरीतून प्रियंका गायकवाड यांनी फॉर्म फिलअप केलेला होता. त्यांना 78.85 म्हणजे 78.85 इतके मार्क्स मिळालेले आहेत. सो बघा, टोटल 85 जे विद्यार्थी आहेत त्यांचं गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेलं आहे. सो कट ऑफ किती लागेल आणि काय होईल हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणखी तुमचा कट ऑफ जो आहे तो डिक्लेअर झालेला नाहीये, ही गुणवत्ता यादी आहे. म्हणजे 45% पेक्षा जास्त मार्क्स ज्या स्टुडंट्सना मिळाले आहेत त्या सगळ्यांची ही लिस्ट असणार आहे. ठीक आहे. सो असे 85 स्टुडंट अमरावती विभागामध्ये आहेत. ठीक आहे. सो अमरावती विभागामध्ये जी काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पर्टिक्युलरली जे काही डिफरंट पोस्ट आहेत, ANM GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, फार्मासिस्ट आहे किंवा फार्मसी ऑफिसर, सो या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये जी आहे ती बॅच सुरू झालेली आहे. आणि ही बॅच तुम्ही परचेस करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी त्याची 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत.
सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. सो पहा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे जे आहेत चान्सेस वाढतील. आणि पहा, बॅच जी आहे ती अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे. सो त्याच्यामध्ये ई बुक, टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहेत आणि तुम्हाला पर्सनली टीचर्स जे आहेत, तुमचे जर टेस्ट सिरीजमध्ये मार्क्स वगैरे कमी येत असतील तर त्या रिगार्डिंग तुम्हाला टीचर्स गायडन्स देखील प्रोव्हाइड करणार आहेत. सो बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवर. Thank you.